देव सगळ्यांना काहीतरी एक स्पेशल गिफ्ट देतोच. काहींना खूप सुंदर चेहरा तर काहींना खूप छान दंतपंक्ती, काहींना चेहऱ्यावर छान हास्य तर काहींना सुंदर डोळे. इतकंच नाही तर काहींना खूप सुंदर विचार शक्ती तर काहींना खूप काही समजावून घेण्याची कला. काही लोक आपल्यालाच कलेत मग्न असतात तर काही दुसऱ्यांना मोठे करण्यात. काही जण स्वमग्न असतात तर काही जण खूप विनवस्मक असतात. चालायचंच हो. आपलीच पाची बोटे एकसारखी कुठे असतात सांगा? तरीही एकमेकांना एकमेकांची गरज असतेच ना. न जाणो कधी कुठल्या गोष्टींची गरज कोणाला पडेल. देवाने प्रत्येकाला इथं काहीतरी स्पेशल दिलेच आहे आणि त्याचबरोबर काहीतरी कमी पण. आपल्याला निवडायचं आहे आयुष्यात जे कमी आहे ते इतरांकडून भरून काढायचं आणि जे आपल्याकडे जास्त आहे दुसऱ्यांना भरभरून द्यायचं. याला जीवन ऐसे नाव.